गणेश आगमन मिरवणुकीत लेझर किरणांच्या प्रखर विद्युत झोतामुळे हवालदार आणि कार्यकर्त्यांच्या डोळ्यास दुखापत झाली आहे. दोघांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापुरातील उचगाव येथे ही घटना घडली आहे. लेझर विद्युतचा उपयोग करू नये असं आवाहन कोल्हापूर जिल्हा अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केलं होतं. गडचिरोलीची घटना ताजी असतानाच बुलढाण्यातही सुविधेअभावी आदिवासी तरुणीचा मृत्यू झालाय. गोमाल या आदिवासी गावातील 16 वर्षीय तरुणीचा मृत्यू झालाय. रस्ता आणि आरोग्य सुविधेचा अभाव असल्यामुळे या मुलीचा मृत्यू झाला. चोपडा येथे 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत हत्या करण्यात आली आहे. हत्या केल्याप्रकरणी आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. या मागणीसाठी संतप्त समाज बांधवांतर्फे मूक मोर्चाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. सांगलीच्या तासगाव ऐतिहासिक रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. त्यानिमित्ताने तासगाव संस्थाच्या 1.5 दिवसाच्या बाप्पांना जल्लोषपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आलाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात गुलालाची उधळण करत हा रथोत्सव सोहळा संपन्न झालाय. अहमदनगर शहरातील सारसनगर परिसरात आरोपी अशोक घोलप याने किरकोळ वादातून वयोवृद्ध भानुदास मिसाळ यांचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना घडली आहे. घटना घडताच आरोपी पसार झाला होता. दरम्यान घटनास्थळी पोलीस दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपी अशोक घोलप याला ताब्यात घेतलंय. भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं तरसोद येथील पेशवेकालीन गणेश मंदिरात भाविकांनी गणरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. संकष्टी अंगारकी आणि गणेश चतुर्थीला भाविकांची गर्दी इथे पाहायला मिळते. तरसोद, नशिराबाद, उजाडखेडा या 3 गावांच्या सीमेवर हे मंदिर वसलेलं आहे. उमरगा आणि लोहारा तालुक्यातील माध्यमिक प्राथमिक शाळांमधील 75 शिक्षकांना शिक्षकरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलंय. स्मृतिचिन्ह पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आलाय.
शनिवारी घरोघरी बाप्पाला आनंदात उत्साहात विराजमान करून प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. आज 1.5 दिवसाच्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन होत आहे. यासाठी मुंबई महानगरपालिका सज्ज झाली आहे. पालिकेकडून 193 कृत्रिम तलाव उभारण्यात आलेत. 69 नैसर्गिक विसर्जन स्थळं आहेत. दादर या ठिकाणी पहिल्यांदा ग्रँड एंट्री साकारण्यात आली आहे. CCTV camera लावण्यात आलाय. नियंत्रण कक्ष बनवण्यात आलाय. फुलांचे वाढलेले दर बघता बाप्पा महागाईवर नियंत्रण आण म्हणायची वेळ भाविकांवर आली आहे. फुलांच्या किमतीबरोबरच हारांचे दरही तेजीत आहेत. बाजारात झेंडूच्या फुलांच्या हाराची किंमत 30 ते 500 रुपये, तर गुलछडीच्या फुलांचा हार 100 ते 1200, तर लिलीच्या फुलांचा हार 100 ते 1000 रुपये आहे. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी दुर्वांची जोडी 10 रुपयांवरून 20 रुपये झाली आहे. बाजारात 20 रुपयांपासून ते 50 रुपयांपर्यंत दुर्वाची जोडी विक्रीसाठी उपलब्ध आहे. दिव्यांग प्रवाशांना यापुढे एसटीच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये आरक्षित आसन कायमस्वरूपी देण्यात आलं असून ते कोणत्याही थांब्यावर चढल्यास त्यांना त्यांचं आरक्षित आसन उपलब्ध करून देण्याचं जबाबदारी संबंधित वाहकाची असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावचे संत गजानन महाराजांचा आज 114वा पुण्यतिथी सोहळा पार पडतोय. तथा ऋषीपंचमीच्या दिवशी शेगाव येथील संत गजानन महाराज मंदिर परिसरात साजरा होताना दिसतोय. यासाठी कालपासून राज्यभरातून मोठी गर्दी भाविकांनी शेगावमध्ये केली आहे. तर यासाठी राज्यभरातून 370 दिंड्या शेगाव शहरात दाखल झाल्यात. आज दिवसभर संत गजानन महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांची उपस्थिती असणार आहे. कराडमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने SB फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेली क्लीन कराड रन कराडचा संदेश देणारी 10 किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाली. या 10 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेमध्ये देश विदेशातील हजारो धावपटूंनी सहभाग घेतला. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक वाढली असून त्यामुळे कांद्याच्या दरात घसरण झाली आहे. राज्यातील बाजार समित्यांमध्ये शुक्रवारपासून कांद्याची आवक वाढवली आहे. आवक वाढवल्यामुळे सर्वसाधारण कांद्याला APMC मध्ये प्रति क्विंटल 3800 ते 2400 रुपये भाव मिळालाय. त्यामुळे 80 ते 60 रुपये किलोचा कांदा आता प्रति किलो 40 ते 35 रुपयांपर्यंत मिळणार आहे. गणेशोत्सवात घरगुती गणपतीची आरास बनवण्याची जणू काही स्पर्धा असल्यासारखे सुंदर आणि देखणे देखावे यंदा गणेश भक्तांनी केले असून पिंपरी चिंचवडच्या निगडी येथील नंदकुमार चौधरी यांच्या घरगुती गणपतीच्या देखाव्यात गोरा कुंभार हा हलता देखावा साकारण्यात आला असून याचं वैशिष्ट्य असं आहे की हा हलता देखावा पूर्णपणे इको फ्रेंडली असून टाकाऊ वस्तूपासून हा तयार करण्यात आला आहे.
हिंगोलीच्या पारडी खुर्द येथील चौथीमध्ये शिकणारी चिमुकली तिचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झालाय. वसमतच्या रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय.